माजी आमदार तसंच शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस नितीन भोसले यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झालं. फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांच्या गजरात संपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. सिडकोतील त्रिमूर्ती चौक थिएटरजवळ नितीन भोसले यांच्या कार्यालयाचं उद्घाटन दुपारी एक वाजता करण्यात आलं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नितीन भोसले हे सिडको सातपूर पश्चिम विभागातील माजी आमदार आहे. यावेळी वैशाली भोसले यांचा देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करण्यात आला.
माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा भाग्याचा दिवस आहे असं मी समजतो. आज या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या स्पर्शाने आज माझं ऑफिस आणि आमचा मतदारसंघ हा आज पवित्र झाला आहे. मला खूप अभिमान वाटतोय की साहेब तुम्ही चार दिवसापूर्वी आमंत्रण दिलं आणि तुम्ही स्वीकारलं. असा नेता आम्ही आमच्या आयुष्यामध्ये बघितला नाही. मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं आणि आमच्या सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं आपलं आणि जयंत पाटील साहेबांचा मनापासून आभार मानतो.
आमदार नितीन भोसले यांनी आपल्या सर्वांच्या सेवेसाठी, पक्षाच्या कामासाठी या ठिकाणी पक्ष कार्यालय सुरू केलेलं आहे आणि त्याची सुरुवात, उद्घाटन आदरणीय पवार साहेबांनी खुद्द स्वतः येऊन केलेली आहे. मला वाटतं की नाशिक शहराच्या विकासासाठी, या मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष आपल्या सर्वांच्यासाठी सतत धडपडणारा पक्ष आहे. आज नितीन भोसलेंच्या रूपाने इथं अधिक चांगल्या उत्तम सेवा देण्याचं काम आमचा पक्ष करेल. पुन्हा एकदा नितीन भोसलेंचे या ठिकाणी कार्यालय सुरू केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या वैशालीताईंना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षात प्रवेश या ठिकाणी त्यांचा झाला असं मी जाहीर करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
अधिक काही बोलायची आवश्यकता नाही. गेली अनेक वर्ष या शहरामध्ये भोसलेंचं काम सुरू आहे. हे नवीन कार्यालय या ठिकाणी जे केलं, माझी खात्री आहे की नाशिक नाशिक शहरामध्ये कुणालाही कसलीही अडचण आल्याच्या नंतर हक्कानं जिथं सल्ला घ्यावा, जिथं मदत घ्यावी असं जे ठिकाण आहे ते ठिकाण म्हणजे हे कार्यालय, अशी भावना लोकांच्या मनात व्हावी. आणि माझी खात्री आहे की तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यानं ते दिवस येतील. या.
प्रवेशावेळी वैशालीताईंसोबत मोठ्या संख्येनं महिला तसंच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, कोंडाजी मामा आव्हाड, श्रीराम शेटे, नितीन निगळ, सचिन पिंगळे, ॲडव्होकेट भगीरथ शिंदे, भास्कर पवार, भास्कर एखंडे, राजेंद्र शेळके, माणिक शिंदे, शैलेश कारले, छबुराव सोळंके, राजेंद्र निंबाळते, श्रीनिवास मोरे, अशोक विभाग, गोकुळ पिंगळे, छबू नागरे आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Kiran Ahir, news today, Nashik.